नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी कमी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी कमी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी कमी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी कमी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी कमी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री? या प्रश्नाचं अचूक उत्तर घेण्यापूर्वी आता देशांतर्गत बाजारामध्ये दिवसाला सोयाबीनची विक्री किती होत आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही 1.75 लाख क्विंटलच्या आसपास आहे. ही विक्री सरासरीपेक्षा अधिक आहे, कारण देशांतर्गत बाजारामध्ये सध्या पॅनिक सेलिंग सुरू आहे.
म्हणजे की भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 4000 पर्यंत खाली येऊ शकतो की काय, या भीतीपोटी मोठ्या प्रमाणात शेतकरी मित्र सोयाबीनची विक्री करत आहेत. यामुळं सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री वाढलेली आहे. पण देशांतर्गत बाजाराचा एकंदर विचार केला तर येत्या 8 ते 15 दिवसामध्ये हळूहळू या ठिकाणी सोयाबीनची विक्री कमी होणार, कारण देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा खूप मोठ्या प्रमाणात नाही. आणि यामुळे आपण जर बघायला गेलं तर 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता दिसत आहे. आणि 15 तारखेनंतर जसजशी सोयाबीनची विक्री कमी होईल तसा तसा मागणी आणि पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण होईल आणि हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला आधार प्रदान करणार आहे. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 15 तारखेनंतर आपल्याला तेजी दिसणार आहे. या तेजीमध्ये आपण काय करायचं की जशी जशी तेजी दिसेल तर प्रत्येक तेजीमध्ये जास्त काळ न थांबता टप्प्याटप्प्यानं जर सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.